सोळा जानेवारीला मकर संक्रांत आहे. आठ वाजून पंचावन्न मिनिटांनंतर आपल्याला पूजा करायची आहे. घरी पूजेची मांडणी, वौसा, सुगडं कशी पूजावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एक पाट घ्या. पाटाच्या जवळ तुम्ही छान खाली आधी एक स्वस्तिक काढा हळदी कुंकवाने, त्यावरती पाट ठेवा. पाटाभोवती रांगोळी काढा. लाल पिवळं वस्त्र तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाका. बघा, पाच तांदळाच्या राशी ठेवा किंवा असं उंचवटे म्हणजे रा पांदळा तांदळाच्या राशी ठेवा. त्याच्यावर आपल्याला पाच जे सुगडे आपण आणत असतो, कुणी लाल रंगाचे आणतं, कुणी काळ्या रंगाचे आणतं. बघा, आमच्याकडे काळ्या रंगाची सुगडी आणली जातात. आ म्हणजे पूर्वापार आमच्याकडे तीच पद्धत आहे. माझी आई तशीच करायची आणि माझी सासूबाईही तशीच करायची. त्याच्यामुळे त्या दोघी जसं करतात तसंच मीही करते. पाच सुगडी त्याला दोरा गुंडाळला जातो, म्हणजे कलावा तुम्ही त्याला बांधू शकता. प्रत्येक सुगड्याला तुम्हाला पाच कुंकवाची आणि पाच हळदीची बोटं लावायची असतात. पाच उंचवटे करून तुम्हाला त्यावरती ठेवायचे असतात. त्यानंतर बघा, तुम्हाला गणपती म्हणून तुमच्या देवघरातला तुम्ही गणपती घेऊ शकता किंवा तुम्ही सुपारीचा गणपती म्हणून त्याची स्थापना करू शकता. त्याचबरोबर आमच्याकडे ओटीचं सामानही ठेवलं जातं. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून ठेवा. आमच्याकडे आहे, मी तशी ओटी ठेवत असते. बघा, सुगड्यामध्ये आपण वौसा म्हणजे काय, तर बोरं, भुईमुगाच्या शेंगा, गव्हाच्या उंब्या, थोडेसे त्यामध्ये तीळ, बोरं, त्याचबरोबर हरभरा आणि आपले गाजर हे सगळं त्यामध्ये आपण टाकत असतो. ते सगळं त्यामध्ये टाकल्यानंतर मग बघा, तिथे धूप दीप लावायचा आहे, तुम्हाला दिवा लावायचा आहे. तीळ तीळ आणि गूळ तुम्हाला त्या सुगड्यांमध्ये टाकायचं आहे. प्रसाद स्वरूपात तिथे ठेवायचा आहे. दिवा लावायचा आहे, उदबत्ती दाखवायची आहे, पाटाभोवती रांगोळी. तुमच्याकडे आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, तर आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. तुमच्याकडे जेही गेलं केलं जात असेल ते तुम्ही दाखवा. त्यानंतर मग जो वौसा असतो ती पूजा आम्ही तशीच मांडून घेतो. पूजा झाल्यानंतर बघा, ती सुगडी जी आहे ती आम्ही उघडी ठेवत नाही. पूजा झाल्यानंतर थोड्या वेळाने ती झाकून ठेवतो, म्हणजे ब्लाऊज पीसच्या कापडाने आम्ही ते झाकतो. तुमच्याकडे जसं करत असेल तुम्ही तसं करा, पण सुगडं आपण आपल्या घरीच पूजलं पाहिजे बघा. तर त्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन वौसू शकता. बघा, असं म्हणतात, म्हणजे पायापासून वरपर्यंत चढ म्हणजे उतरवतात पण आणि चढवतात पण. तर रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं म्हणून ओवाळलं जातं. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेलं जातं. त्यानंतर बघा, आपल्या घरी आपण जी पाच सुगडे पूजलेली असतात त्यातलं एक जे सुगडं आहे तुमच्याकडे तुम्ही साय म्हणजे दिवसभर पूजा राहू द्या, सायंकाळी संध्याकाळ होण्याच्या आत म्हणजे चार एक वाजता तुम्ही ते त्यातलं एक सुगडं उचला, पदराने झाकून घ्या आणि तुळशीला द्या. त्याचबरोबर दुसरं घ्या, आपल्या कुलदेवतेला द्या. अशी दोन सुगडी दिल्यानंतर राहिलेली तीन सुगडी तुम्ही बाया बोलवून त्यांना देऊ शकता, पण देताना पदराने, आपल्या साडीच्या पदराने किंवा पंजाबी ड्रेस घातला असेल तर ओढणीने झाकूनच तुम्हाला ते सुगडं द्यायचे असतात. बघा, तसं दिलं जात नसेल तर तुम्ही तर तुमच्या घरामध्येच तुमच्या कुलदेवीला देऊ शकता, माता लक्ष्मीला देऊ शकता, एक तुमच्या नावाचं ठेवू शकता. आणि नंतर तुम्ही ती पाच सुगडी जी आहेत त्याचं तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, उन्हाळा सुरू होतो, पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी तुम्ही त्या सुगड्यांचा वापर करू शकता. तुमच्या कुंडीमध्ये तुम्ही ते तुगडे सुगडे ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही शोपीसच्या वस्तू तुम्हाला त्या सुगड्यांच्या बनवायच्या असतील तर त्या देखील तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला कापू होम सांगायचा राहून गेलाय. जेव्हा आपण पूजा मांडणी करतो त्यावेळी तुम्हाला होम करायचा आहे तीन वस्तू वापरून. बघा, छोटीशी पंटी घेतली तरीही चालेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर पांढरे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि कापुराची एक दोन वड्या टाकायच्या आहेत. ते तुम्हाला पेटवायचं आहे आणि त्यांनी तुम्ही जे सुगडं पूजन केलेलं आहे देवासमोर त्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. त्याला तिळाचा होम असं म्हटलं जातं. घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, आपल्या पतीला उदंड आयुष्य लागू दे असं म्हणून तुम्हाला बघा ती पूजा करायची असते, सुगडं पूजायचं असतं. बघा, या दिवशी खूप महिला काळ्या रंगाची साडी घालतात, असं काळ्या रंगाची साडी घालतात, खूप लोकांना आवडतं. पण माझं एक मत मी तुम्हाला सांगते, आपण कुठलीही पूजा करत असताना काळं वस्त्र वर्ज्य करतो, ते घालत नाही. तर आपण एवढं सौभाग्याचा सण म्हणून आपण हे हळदी कुंकू साजरं करत असतो, तर तुम्ही आवड म्हणून नंतर काळी साडी अवश्य घाला. पण तुम्ही जेव्हा सुगडं पूजन करत असाल तेव्हा तुम्ही कुठल्याही रंगाची, म्हणजे जे वस्त्र देवीने परिधान केलेले नाही त्या वस्त्राची साडी, त्या रंगाच्या वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. बघा, यावर्षी देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, तिने मोत्याचे अलंकार घातलेले आहेत, त्यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाची साडी घालू नये असं सांगितलं गेलेलं आहे. पिवळ्या रंगाची साडी सांगितले, पिवळ्या तुम्ही दागिने घालू शकता. त्याचबरोबर मोती वर्ज्य सांगितलेलं आहे, कारण तिने मोती परिधान केलेला आहे. वाहन यावेळेस तिचे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. कपाळाला तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वासाकरता हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे. संक्रांती देवीने ती वयाने जी आहे ती कुमारिका आहे. त्याचबरोबर नाव तिचं महोदरी आहे, जातीने सर्प आहे. हातामध्ये शस्त्र म्हणून तिने गदा घेतलेला आहे. अलंकार तिने मोत्याचे धारण केलेले आहे. भक्षणाकरता खीर आहे. बघा, हे सगळं असं आहे. तर असं म्हणतात की संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केल्या होत्या त्या आपण करायच्या नसतात, कारण सं ही देवी ती एक देवी आहे, तिने हे रौद्ररूप संकासुराला आणि किंकासुराचा नाश करण्यासाठी तिने हे रूप धारण केलं होतं. त्यामुळे तिने ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्या आपण घालायच्या नसतात, कारण आपण कुणाचा वध करायला जात नाही आहोत, आपण सुगडं पूजत आहोत. आपण बघा आपल्या या सीझनमध्ये ज्या काही वस्तू येतात त्यांचा मान सन्मान, त्यांचा पूजापाठ आपण करत असतो. संक्रांती देवी संक्रांती आपण साजरी करत असतो गोडवा पसरवण्यासाठी. बघा आपण पूजा करत असतो ती सौभाग्याची, आपण ववसत असतो सौभाग्यासाठी. त्यामुळे संक्रांती देवीने जी वस्त्र परिधान केली होती तिने संकासुराचा आणि किंकणासुराचा राक्षसाचा वध करण्यासाठी ती वस्त्र आणि ते दागिने तिने परिधान केले होते. तिने रौद्र रूप धारण केलं होतं. ती एक देवीच आहे, पण संक्रांती हे देवी म्हणजे देवीने संक्रांतीचं रूप घेतलं होतं, तेव्हा ती संक्रांती देवी दिसायला कुरूप होती आणि तिने ह्या सगळ्या वस्तू परिधान केल्या होत्या. म्हणून असं सांगतात की त्या वस्तू परिधान करू नये. पण तुमच्याकडे जर अशी काही पद्धत नसेल, तुमच्याकडे जर परिधान करत असतील तर तुम्ही आवर्जून करा. आमच्याकडे अशी पद्धत आहे की संक्रांती देवीने जे काही वस्तू परिधान केल्या आहेत त्या आपण करायच्या नसतात. म्हणजे जसं की जसं की यावर्षी सांगितलं आहे, देवीने पिवळं वस्त्र घातलं आहे म्हणजे पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. मोत्याचे अलंकार तिने घातले आहेत म्हणजे आपण मोत्याचे अलंकार घालायचे नाही आहेत. पिवळ्या रंगाचे अलंकार, आता तुम्ही म्हणसाल सोन्याचे अलंकार पिवळ्या रंगाचे आहेत, पण तिने वस्त्र पिवळं घातलं आहे, अलंकार पिवळे घातलेले नाही आहे. अलंकार म्हणून तिने मोती धारण केला आहे, तर मोत्याचे दागिने घालायचे नाही आहेत, सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता. तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही आहे असंच सांगितलं. बघा ही पद्धत ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पाळू नये, ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून पाळावी. बरोबर. याबरो याचबरोबर असं म्हटलेलं आहे की तिने भक्षणाकरता खीर आहे तर खिरेचा नैवेद्य करायचा नाही, या दिवशी खीर बनवायची नाही आहे. बघा जेवढी ज्याची त्याची इच्छा, मात्र तुम्ही सुगडं पूजन आवर्जून करा. त्याचबरोबर बघा तुम्ही तुमच्याकडे जर ह्या गोष्टी पाळत नसतील तर तुम्ही करू नका. पण जर तुमच्याकडे पा म्हणजे शेवटी बघा आपली जी पूर्वापार पद्धत आहे, जी परंपरा आहे ती आपल्याला सुरू ठेवायची असते. त्यामुळे तुम्ही साध्या सोप्या पद्धतीत सुगड पूजन आवर्जून करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.